राज्याचे माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या वाढदिवसानिमित्त सावली बेघर निवारा केंद्रात पृथ्वीराज पाटील फाउंडेशनने बेघर फळे व अल्पभार वाटप केलं सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम आणि वेटलिफ्टिंगचा राष्ट्रीय खेळाडू संकेत सरगर यांच्या हस्ते निवारा केंद्रातील उभेघरांना फळे वाल्प फार वाटप करण्यात आला यावेळी पृथ्वीराज पाटील म्हणाले आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या वाढदिवसानिमित्त पृथ्वीराज पाटील फाउंडेशनतर्फे बेघरांना अन्नदान करून फाउंडेशनने मानवतावादी कार्य केलं समाजातील गोरगरीब वंचित बेघर आणि प्रवाहातून बाहेर फेकले गेलेल्या लोकांना आधार देण्यासाठी शासन व स्वयंसेवी संस्था पुढे आल्या पाहिजेत पृथ्वीराज बाबांनी निवारा केंद्राची पाहणी करून केंद्रातील बेघर व मुस्तफा मुजावर यांच्याशी चर्चा करून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या बिपिन कदम यांनी अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आम्ही आज डॉक्टर कदम यांच्या वाढदिवसानिमित्त सावली बेघर निवारा केंद्रात अन्नदान करून बाळासाहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहोत असं सांगितलं निवारा केंद्राचे मुस्तफा मुजावर प्रशांत देशमुख रवींद्र वळवडे मनोज लांडगे सतीश गोरे आशिष चौधरी राजेंद्र कांबळे शीतल सदरगे अक्षय पाटील अमोल जाधव निवारा केंद्रातील सत्तर बेघर नागरिक उपस्थित होते लेखनी सम्राट न्यूज चे युट्यूब चॅनल लाईक ला, ला, करा शेअर करा सबस्क्राईब करा बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स